शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील बोधेगाव येथील एक बुजरी वस्तीजवळ पैलवान बाबाच्या मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे यांच्या हत्येच्या निषेधार्थ शनिवारी दिनांक एक रोजी बोधेगाव येथे कडकडीत बंद ठेवण्यात आला. दरम्यान विविध दलित संघटनांनी बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राजवळ निषेध नोंदवून सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मसिंग सुंदरडे यांना निवेदन दिले. यात सेवेकरी दहातोंडे हरवल्याची तक्रार असताना तपासाला दिरंगाई आली. तीस जानेवारीला वंचित आघाडीसह इतरांनी तपासाची मागणी केल्यावर तपासाला सुरुवात केली. वेळीच तपास झाला असता तर खुनासारखा प्रकार घडला नसता. दुर्लक्ष करणाऱ्यांवर कारवाई करतानाच पुढील तपास स्थानिक गुन्हा शाखेकडे तपासाला दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली.
या गुन्ह्याचा नक्की तपास लावू असं तुम्हा सर्वांना आश्वासन देतो. आणि हे जे जे कोणी केलेलं असेल त्यांना शंभर टक्के शिक्षा होईल आणि जो मयत आहे त्याला शंभर टक्के न्याय मिळायचा प्रयत्न स्थानिक पोलिसांकडून केला जाईल याची हमी देतो पोलीस स्टेशन मार्फत.
पाहिजे. मग खून झालेला आहे, नरबळी आहे. आता आमचे हे म्हटले नरबळी आहे का काय ते पाहायला पाहिजे. मग ते निवेदन घ्यायला वरिष्ठांची परवानगी कशाला पाहिजे? म्हणजे इथं नेहमीच हा प्रकार घडतोय. मग कोणताही अधिकारी असला तर त्याला वाटतं वरि-, वरिष्ठांची परवानगी घ्यायची. वरिष्ठ काय करणार आहे? स्थानिक माणसाला स्थानिक परिस्थिती हाताळायची माहिती असते. स्थानिकला अधिकार नाही. हा कशासाठी हे सगळं देवाणघेवाणीसाठी तुम्हाला, अं, तुम्ही खालच्या लोकांना आम्हाला कळून मग निर्णय घ्या म्हणता का?
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.